महाविकास आघाडी येऊ शकते ना, तो पण ऑप्शन तुम्ही का नाही मला विचारत? त्यामुळे अर्थातच पुढच्या आठवड्यात सगळ्यांशी चर्चा होईल. आम्ही इंडिया अलायन्स म्हणून चर्चा करू, आम्ही महाविकास आघाडी म्हणूनही चर्चा करू. त्यामुळे पुढच्या एक आठ दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल, कारण का अनेक बातम्या येत आहेत, कोर्टातही मंगळवारी केस आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक दोन एक आठवड्याभरात पूर्ण स्पष्ट चित्र तुम्हाला दिसेल. पण आम्ही सगळ्यांशीच चर्चा करूनच निर्णय घेऊ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका ही सगळ्यांना एकत्र घेऊन जायची आहे. कालही होती, आजही आणि उद्याही राहील. त्यामुळे आम्ही काँग्रेसशी अर्थातच चर्चा करणार आहोत पुढच्या आठवड्यात, पण आमची उद्धवजींचीही सविस्तर याच्याबद्दल चर्चा होईल. शिवसेनेच्या नेते माननीय अनिल देशमुख अनिल देसाईंची माझीही आज सकाळीही माझं जेव्हा मी विनंती केली त्यांना की मी मला दिल्लीला जायला लागतंय म्हणून, तेव्हा त्यांना मी वेळ मागितली ह्याही विषयासाठी. त्यामुळे मुंबईचा विषय असो, महाराष्ट्र किंवा देशाची राजकीय परिस्थिती, ह्या बाबतीत आम्ही सविस्तर माननीय उद्धवजींशीही आणि त्यांच्या पक्षाची चर्चा होईल. आदरणीय पवारसाहेबच ती करतील आणि काँग्रेसशीही चर्चा पुढच्या आठवड्यात आहे.
तर ही एक धक्कादायक घटना दिल्लीमध्ये घडली आहे. नार्कोशी संबंधित आहे. पानिपत ट्रस्टचे जे प्रोफेसर त्यांच्या मुलांना आत्महत्या केली आहे. शाळेतल्या प्राचार्यांच्या आणि शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून मेट्रोच्या पेट्रोलची चेंबून त्यांना उडी मारलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांना उल्लेख केला आहे की शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून मी आत्महत्या करतो.
ही अस्वस्थ आणि वेदना देणारी घटना आहे. अर्थातच मला वाटतं त्यांना अटकही झाली असं तुमच्या चॅनलवर दाखवण्यात आलं, पण वागणं आणि शिक्षकांनी किती टोकापर्यंत जायचं या सगळ्याची पारदर्शक इन्क्वायरी झाली पाहिजे आणि नवीन गाईडलाईन्स ही दिले गेले पाहिजेत किंवा एक रिड्रेसल सिस्टम. म्हणजे परवाच आम्ही एक महिलांच्या मीटिंगमध्ये जी महिला पत्रकारांचीच होती योगायोगाने, त्याच्यामध्ये मी जेव्हा गेले होते तेव्हा आम्ही एक प्रश्न विचारला की महिलांच्या प्रश्नासाठी सरकारने विशाखा कमिटीज कंपल्सरी केल्या होत्या, त्या खरंच होतात का, त्या किती स्ट्रेंथन आहेत, किती इम्प्लिमेंटेशन होतात. तसंच मुलांच्यासाठी काही रिड्रेसल सिस्टम किंवा शिक्षक असेल त्यांनी त्यांची काही कंप्लेन असेल तर काय सिस्टम, काय यंत्रणा आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसी भारत सरकारने आणली आहे, तर त्याच्यात मूल हे केंद्रबिंदू ठेवून हा निर्णय न्यू एज्युकेशन पॉलिसीचा घेतला आहे. तर आम्हाला सगळ्यांना याचा जातीने लक्ष घालावं लागेल. आणि अशी घटना कुठेही दुर्दैवी घटना आहे, धक्का देणारी घटना आहे, कुणाचं तरी मूल आहे होय, त्यामुळे ह्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झालीच पाहिजे आणि जे कोणी त्याच्यात गुन्हेगार असेल त्यालाही कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे.
काही अटक अजून झालेली नाही आहे शिक्षकांना. त्यांचा सध्या या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी
पालकांनी आंदोलन केलेलं आहे.
नाही, ह्याची इन्क्वायरी तर शाळेने केलीच पाहिजे. आणि मला असं वाटतं न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये ह्या प्रक्रियेसाठी म्हणजे मेंटल हेल्थ इश्यूज आणि त्याबरोबर हे जे टॉर्चर वगैरे सारख्या घटना ज्या येतात त्याला ॲड्रेस कुठली शाळा कसं करते, म्हणून मी त्याला विशाखा कमिटीशी जॉईन करते की त्या दोन्ही सिमिलर सिच्युएशन म्हणजे हॅ हॅरेसमेंट ॲट वर्कप्लेस याच्यासाठी विशाखा कमिटी काढली. तशीच प्रत्येक शाळेमध्ये अशी यंत्रणा असली पाहिजे आणि अस नसेल तर मला असं वाटतं हे कंपल्सरी भारत सरकारने प्रत्येक शाळेत केलं पाहिजे.
आपल्या मतदारसंघातली एक बाब कोशिंबीची समोर आली आहे.
महायुती
वयोवृद्ध नागरिक आहेत सोळा, त्यांना आता रस्त्यावर राहायची वेळ आली, त्यांना रस्त्यावर ठेवण्यात आलं किंबहुना वय जे वृद्धाश्रम चालवणारा व्यक्ती आहे त्यांना म्हटलं की सरकारी जोपर्यंत मला रूम देत नाही तोपर्यंत मी यांना ठेवू शकत नाही. ससून हॉस्पिटल आता त्यांना माघारी घ्यायला तयार नाही. त्यामुळे ही सगळी मंडळी जी आहे ही रस्त्यावर थंडीमध्ये राहत असल्याचं समोर आले. एबीपी माझा हा प्रकार समोर आणला.
तुमच्या चॅनलवर मी सकाळी ती बातमी जरूर पाहिली आणि मी स्वतः पुणा म्युन्सिपल कमिशनर, त्यांची खरं तर आज कमिशनरांची तब्येत ठीक नाही आहे, तरी माझं बोलणं झालं त्यांच्याशी. ते एक दोन तासांनी औषध घेऊनच जाणार आहेत ऑफिसला आणि ते आजच त्याचा दुपारून आढावा घेणार आहेत. तर दुपारपर्यंत त्यातलं आपल्याला चित्र स्पष्ट होईल. माझं स्वतः पुणा म्युन्सिपल कमिशनरशी बोलणं झालं आहे या संदर्भात.
महायुतीमध्ये महायुतीमध्ये सगळं काही आलबेल नाही. कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकला होता शिंदेच्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी शिवसेनेतल्या. त्यानंतर मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल अमित शहा यांना भेटलेले आहेत आणि असं आलेलं आहे की प्रदेशाध्यक्ष आणि इतर काही वरिष्ठांची त्यांनी तक्रार केलेली आहे.
एकतर तो त्यांच्या युतीचा अंतर्गत प्रश्न आहे, कोणी कुठल्या पक्षातून काय घ्यायचं, कदाचित त्यांना मान्य असेल अमान्य असेल, मला याची माहिती नाही. कारण का साधारणपणे त्या सगळ्याच पक्षांकडून एकामेकाचे लोक ते घेत आहेत असं तुमच्याच चॅनलवर दिसतं. कदाचित ते त्यांचं अग्रीमेंटही असेल, आम्हाला नाही माहिती की एकामेकाकडून घेतलं तर चालतं नाही चालतं. पण साधारणपणे माझी एकच एक नागरिक म्हणून विनंती आहे, मी हे काही विरोधक म्हणून म्हणत नाही आहे किंवा मी विरोधी पक्षामध्ये काम करते म्हणून म्हणत नाही आहे, पण माझी एक नागरिक म्हणून महाराष्ट्राच्या कॅबिनेटच्या मंत्र्यांना विनंती आहे की कॅबिनेट आणि तुमचं वैयक्तिक राजकारण हे आपण वेगळं ठेवलं पाहिजे. तुमची नाराजी ही असू शकते ना, पण ते निर्णय प्रक्रियेमध्ये ती येता कामा नये. कॅबिनेट हे माननीय मुख्यमंत्री कॅबिनेट लीड करतात. तुम्ही कॅबिनेटच्या आधी किंवा नंतर तुमची जी काही गाराणी आहेत किंवा तुमच्या काही अडचणी, तुमच्या वैयक्तिक अडचणी आहेत त्या त्या तुमच्या संघटनेच्या अडचणी आहेत, त्याच्यात गरीब कष्ट करणाऱ्या ज्या marathi माणसांनी, महाराष्ट्रातल्या माणसांनी तुम्हाला एवढं मोठं मॅन्डेट दिलं, दोनशे वीस आमदार आहेत त्यांचे, तर एवढं मोठं मॅन्डेट असताना रुसवे फुगवे कसले हो? तुम्ही सेवेसाठी आलाय ना. मोदीजी म्हणतात ना की मी प्रधान सेवक आहे, मग हे खालपर्यंत पोचत नाही का मोदीजी जे शिकवतात दिल्लीमध्ये? ते हे आश्चर्य मला वाटतंय की मोदीजींना तुम्ही नेता मानताना मग मोदीजींचा थोडं तरी काहीतरी पर्क्युलेट खालीपर्यंत झालं पाहिजे शेवटच्या का कार्यकर्त्यापर्यंत.
नवाब मलिक यांच्यावर मुंबई महापालिकेची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेसने दिली आहे. त्याबाबत भाजपनं गंभीर आरोप असलेल्या व्यक्तीवर ही जबाबदारी दिल्यामुळं इशारा दिलाय की हे योग्य पद्धत ही योग्य नाही, आशिष शेलार यांनी.
मला हे आश्चर्यही वाटतं, दुःखही वाटतं, कारण का अनेक वर्ष नवाबभाईंनी आणि आम्ही एकत्र काम केलेले आहेत. माझे कालही आणि आजही आणि उद्याही कौटुंबिक संबंध त्यांच्यावर कालही होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील. नवाबभाईंनी काही केलं नाही, त्यांच्यावर खोटे नाटे आरोप झाले हे ते पहिल्या दिवसापासून सांगतायत. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने आज तर त्यांचे मित्रपक्ष आहेत ना, ते मित्रपक्ष असताना मित्रपक्षावर तुम्हाला मित्रपक्ष म्हणून ते चालतात. जेव्हा पक्ष फोडले तेव्हा नवाबभाई यांना आमदार म्हणून चालले आणि आज जेव्हा संघटना, मित्रपक्षाची संघटना वाढतीये तेव्हा नवाबभाईंवर हे आरोप करणं हे काही नैतिकता राहिली आहे का नाही? म्हणजे सोयीप्रमाणे माणूस गुन्हेगार. आता काशीनाथ भाऊचंच बघा ना, काशीनाथ भाऊ हे पालघरचे, महाविकास आघाडीचं सरकार असताना त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले, पार पोलीस स्टेशनपर्यंत गोष्ट गेली. काशीनाथ भाऊंवर नको नको ते आरोप भारतीय जनता पक्षाने केले आणि आज त्याच काशीनाथ भाऊंना जेव्हा पक्षप्रवेश घेतला मग काशीनाथ भाऊ गुन्हेगार आहेत का नाही याचं उत्तर भारतीय जनता पक्षाने द्यायचं. मी पहिल्यापासून म्हणते, मी पहिल्या दिवसापासून काशीनाथ भाऊंच्या बाजूनी उभी राहिले की काशीनाथ भाऊंचा काहीही संबंध नाही त्या पालघरच्या केसशी, हे मी तेव्हाही म्हणत होते, आजही म्हणते. पण भारतीय जनता पक्ष तेव्हा त्यांना गुन्हेगार म्हणतो आणि आता स्वतःच्या सोयीच्या राजकारणासाठी आज त्यांना काशीनाथ भाऊ त्यांचा प्रवेश घेतला, नंतर टीका झाल्यानंतर त्यांनी त्याला स्थगिती दिली. हा कुठला न्याय आहे? तुमच्याकडे एवढं मोठं होम डिपार्टमेंट आहे, काय करतोय पक्ष? आणि मला आश्चर्य एकाच गोष्टीचं वाटतं की मी माझा एक भाबडा समज होता की भारतीय जनता पक्ष हा अतिशय सुसंस्कृत पक्ष आणि मी तो जवळून पाहिलेला आहे. अटलजींची भारतीय जनता पार्टी, अडवाणीजींची भारतीय जनता पार्टी, सुषमा स्वराजांचं नेतृत्व, सुषमाजी आणि अरुणजींना आजही आम्ही नेता मानतो जरी आम्ही वेगळ्या विचाराच्या पक्षात असलो तरी, अतिशय सुसंस्कृत नेतृत्व. काय झालंय त्या भारतीय जनता पक्षाला आज? अरे मतभेद असू शकतात पण त्या पक्षाकडे मी स्वतः खूप अपेक्षेने बघत होते. अरे विरोधक असलं म्हणून काय झालं, दिलदार विरोधक असला पाहिजे. एक अतिशय सुसंस्कृत तो पक्ष होता, पण आज रोज हेडलाईनमध्ये असतोच असतो तो पक्ष. आणि जी कल्चर भारतीय जनता पक्षात काल होतं हे मी खूप जड अंतःकरणाने म्हणते, ते आज नाही. कुठल्या कुठल्या प्रकारचे लोक त्या पक्षात घेतायत, मलाही आश्चर्य वाटते की भारतीय जनता पक्ष आज आधी नव्हता, आता का असे, म्हणजे कुठून हे लोक येतात, कसे होतात, आणि त्याचा सगळा डेटा तर तुमच्या चॅनलवर पारदर्शकपणे तुम्ही मांडता.
त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या सत्तेमधला पक्ष एवढा मोठा मॅन्डेट असताना अशा बॅकग्राऊंडचे लोक जे ड्रग्सचे तस्कर असतील, अजून कुठले आरोप प्रत्यारोप, आणि आरोप सगळे भारतीय जनता पक्षांनीच केलेले. नवाबभाईंवर पण आरोप हा भारतीय जनता पक्षांनीच केलाय, आम्ही कालही केला नाही, आजही नाही आणि उद्याही करणार नाही.
ताई, उरण नगर परिषदेमध्ये आता भाजपकडून काही पत्रकं छापण्यात आलेली आहेत. उर्दूमध्ये ही सगळी पत्रकं छापण्यात आलेली आहेत. मुस्लिम मतदारांना आकर्षित करण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न होतो. एकीकडे उर्दू शाळांना विरोध आणि दुसरीकडे अशा पद्धतीने उर्दूतून पत्रकं वाटून मतं मागण्याचा प्रयत्न होतोय. वारिस पठाण असतील किंवा रईस शेख असतील यांना देखील या संदर्भात ट्विट केलं.
ही गंमत एका गोष्टीची आहे की काँग्रेस पक्षाला ज्या ज्या गोष्टी नको नको म्हणून भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात सत्तेवर आला, त्या सगळ्या गोष्टी ज्याच्यावर टीका भारतीय जनता पक्षाने केली त्या त्याच गोष्टी, तीच लोक, त्याच फॅमिली, तोच परिवारवाद. म्हणजे ज्या परिवारवादाबद्दल आम्हाला टीका केली असे सहा नगराध्यक्ष तुमच्याच चॅनलनी दाखवलंय, माझा आरोप नाहीये, तुमच्या सगळ्या चॅनलची काल संध्याकाळची स्टोरी होती की भारतीय जनता पक्षाच्या सहा, माझा चुकत असेल नंबर तर I am happy to correct it, पण सहा नगर परिषदेचे अध्यक्ष ज्या सहाही महिला आहेत त्या तिथल्या स्थानिक आमदाराची आई, बायको किंवा वहिनी आहेत. तर परिवारवाद आम्ही करतो तेव्हा परिवारवाद आणि ते करतात तेव्हा टॅलेंट, हा कसा न्याय मला सांग. आपलं ते बाबडे आणि दुसऱ्याचं ते कार्ट, असं नाही ना होत.
महायुतीमध्ये जो काही तेढ निर्माण झालेला आहे तो रवींद्र चव्हाण आणि श्रीकांत शिंदे यांच्या व्यक्तिगत वादाचा हा परिणाम आहे अशी चर्चा आहे महायुतीमध्ये.
मला असं वाटत नाही. मला ॲक्च्युली मी काल त्याचा काल हे जेव्हा मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर बघत होते ना, तेव्हा मी विचार करत होते भारतीय जनता पक्षाचे कुठला नेते दिल्लीवरनं आले होते आणि त्यांनी एक भाषण केलं होतं. कदाचित तुमच्याकडे तो डेटा असेल माझ्यापेक्षा, पण मला म्हणजे ते भाषण क्लिअरली आठवते, पण ते कोणी केलं हे मला आठवत नाही आहे. त्यांनी असं एक भाषण केलं होतं, मला वाटतं रवींद्र चव्हाणजीच जेव्हा त्यांनी जबाबदारी घेतली त्यांच्या वेळीच का त्याच्या आधी वेळीच, की भारतीय जनता पक्षाने असं काम केलं पाहिजे की मित्र पक्षांनीही तुमची येऊन कंप्लेंट माझ्याकडे केली पाहिजे की हे काय चाललंय, इतक्या ताकदीने तुम्ही पक्षाचं काम केलं पाहिजे. हे कोण म्हणजे नड्डाजी आले होते ते बोलले होते का कोण मला आता आठवत नाही, पण मी हे भाषण काढीन कारण का मला क्लिअरली आठवते हे भाषण. आणि मी विचार करत होते तेव्हा की बापरे, हे मित्र पक्षांची ही कंप्लेन आली पाहिजे, हा तुमचा तुमचं क्रेडिट असेल किंवा हे तुमचं मेडल असेल, इतकं तुम्ही संघटनेला ताकद दिली पाहिजे जी त्यांच्या जागेवर ते बरोबर आहे. भारतीय जनता पक्षाचे जे कोण दिल्लीवरनं नेते ते आले होते आणि ज्यांनी हे भाषण केले ते त्यांच्या जागेवर योग्य आहे, कारण का ते त्यांचा पक्ष वाढवायला उभे आहेत आणि त्याच्यात काही गैर नाही, प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा असतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे भाषण कोणी केलं हे मला क्लिअरली आठवतंय. त्याच्यामुळे कदाचित रवींद्र चव्हाणांना ट्रॉफी दिली जाईल या भाषणामध्ये. ते काय म्हणले होते त्यांचे नेते की तुम्ही पक्ष वाढवा, काही करा. आणि देवेंद्रजींचं एक भाषण मला आठवत आहे, कुठेतरी मागच्या वेळेस त्यांनी केलं होतं ठाण्याच्या बाजूला कुठेतरी, की साम दाम दंडभेद, काही करा, निव लोकांना निवडून आणा आणि नाहीतर पक्ष वाढवा. हे त्यांचं भाषण मी कधीच विसरणार नाही.
ताई, ज्या पद्धतीनं काल एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांची भेट झाली, त्यात अमित शहांकडनं म्हणजे जी माहिती मिळते त्यानुसार अमित शहा असं म्हणाले की माझं लक्ष आहे महाराष्ट्रामध्ये नेमकं काय चाललेलं आहे आणि मित्रपक्ष किंवा सहयोगी पक्ष म्हणून तुमच्यावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होऊ देणार नाही. ज्या पद्धतीनं तक्रार एकनाथ शिंदे यांनी रवींद्र चव्हाण आणि भाजपच्या इतर नेत्यांची केलेली आहे, त्यावर त्यांचं हे वक्तव्य म्हणजे अमित शहा विरुद्ध देवेंद्र फडणवीस हा जो वाद आहे किंवा तो असल्याचं बोललं जात आहे, आपली काय याबद्दल?
नाही, मला नाही. दुसरे के घर में क्यों झाकू मैं? त्यांना त्यांच्या अंतर्गत निर्णय प्रक्रियेत काय चालत असतील, कारण का सग त्यांच्या तिन्ही पक्षात, म्हणजे तुम्हाला आठवत असेल तुमच्याच चॅनलवर तुम्ही दाखवलं होतं की सोलापूरमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांच्या पक्षातून लोक घेतले, परवाच्या दिवशी बीडलाही तसंच केलं. त्याच्यामुळे कदाचित त्यांच्या त्या सगळ्या निर्णय प्रक्रियेत काय त्यांचं ठरलेलं आहे ह्याची हे मला माहिती नाही, मला कसं माहिती असेल.
काही पार्थ पवार यांच्यावरती वारंवार आरोप जे आहेत ते वाढत चाललेले आहेत. काल देखील अंजली दमानिया यांनी एक पत्र दाखवलं, जे पत्र बोटॅनिकल गार्डन यांनी जिल्हाधिकारी यांना लिहिलं होतं आणि त्यात संपूर्ण जमिनीची माहिती, व्यवहार हे सर्व प्रकरण कलेक्टरांना समजावलं होतं. तर अंजली दमानिया यांनी आरोप केलेला आहे की अजित दादांना सगळ्या गोष्टी माहिती होत्या, कारण ते पालकमंत्री आहेत आणि ॲक्च्युअली जर का कलेक्टर पालकमंत्र्यांना सगळ्या गोष्टी सांगत असतील तरी देखील अजित पवार यांनी माध्यमांशी खोटं सांगितलेलं आहे. अजित पवारांना सगळ्या गोष्टींची माहिती होती आणि पार्थ पवारांच्यावरती देखील आरोप केलेले आहेत की पार्थ पवार त्यावेळेस त्या ठिकाणी होते, त्यांचं लोकेशन काढा, त्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. तुम्ही नेमक्या याकडे कसं बघता? दादांचा राजीनामा घ्यावा अशी त्यांनी मागणी केलेली आहे.
हे बघा, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा, मागणी करायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. त्याच्यामुळे त्या संविधानाप्रमाणे हा देश चालतो, कुणाच्याही मनमर्जीने तो चालत नाही. त्याच्यामुळे अंजलीताईंना त्यांची प्रेस घेण्याचा, त्यांचे अधिकार मागण्याचा अधिकार संविधानानेच दिलेला आहे. आणि मला असं वाटतं या सगळ्या प्रश्नाची उत्तरं हे फक्त आणि फक्त माननीय मुख्यमंत्रीच देऊ शकतात. याचं कारण असं की पहिला पहिली सरकारकडून कॉमेंट कुणाची आली, ही माननीय मुख्यमंत्र्यांची आली आणि मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरनंच तीस दिवसाची इन्क्वायरी सुरू झाली आणि त्या इन्क्वायरीचा रिपोर्ट काय वगैरे तो पारदर्शकपणे होईल हे माननीय मुख्यमंत्री म्हणले. त्याच्यामुळे देश राज्याचे ते मायबाप सरकार आहे, त्याच्यामुळे मायबाप सरकारचे जे जबाबदार व्यक्ती आहेत ते माननीय मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे हे सगळे जे प्रश्न तुम्ही मला विचारताय ह्याची खरी उत्तरं फक्त त्यांनाच माहिती असेल.
संभाजीनगर
पंतप्रधान मुख्यमंत्री पदाची आता पंचवीस पंचवीस वर्ष नव्याण्णव शपथ घेत आहेत नितीश कुमार.
हो, ते नितीश कुमारजींना अर्थातच मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या चेहऱ्यावरच एवढं मोठं मतदान हे सगळ्यांना झालेलं आहे. जे प्रेसवाले किंवा जे काही सर्वेज रिपोर्ट्स येत होते, हे बिहारचं इलेक्शन हे फक्त आणि फक्त नितीशजींच्याच नेतृत्वात सगळे लढलेले आहेत. त्याच्यामुळे हे जे काही घवघवीत यश मिळालेलं आहे हे नितीश कुमारजींचं आहे आणि आज ते शपथ घेत आहेत दहाव्यांदा, त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा.
ते अजित पवार यांच्या पक्षातलं मुंबईतलं नेतृत्व जे ते नवाब मलिक बऱ्यापैकी करताना दिसत आहेत आणि भाजपचे मंत्री आशिष शेलार यांनी न्यूज एटीन लोकमतला दिलेल्या एका मुलाखतीत ते असं म्हणाले की नवाब मलिक यांच्या नेतृत्वात असलेल्या राष्ट्रवादीबरोबर आम्ही निवडणूक लढणार नाही, त्यांच्यावर कुठली तडजोड होणार नाही. मुंबईत फक्त भाजप आणि शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना हेच निवडणूक लढणार. म्हणजे कुठेतरी नवाब मलिक यांच्यावरनं भाजपमध्ये पुन्हा एकदा भाजप आणि शिवसेना म्हणजे महायुतीमध्ये कुठेतरी एक अडचण निर्माण होताना दिसते.
नाही, मला काय आश्चर्य वाटत नाही, कारण का तुम्ही जर अमितभाईंचं भाषण तुमच्याच चॅनलवर दाखवतात, अमितभाई शाह काय म्हणले होते की ते एकटेच लढणार आहेत, हे अमितभाई शहांनी एक वर्षापूर्वी सांगितलं होतं, त्याच्यात नवीन काय? त्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही. दुसरं, नवाबभाई यांना सिलेक्टिव्हली लागतं. नवाबभाई पहिल्या दिवसापासून म्हणतायत की मी काही चुकीचं केलं नाही, त्याच्यामुळे माझा त्यावेळेस आम्ही एकत्र होतो तेव्हा पण माझं तेच मत होतं, आजही तेच मत आहे आणि उद्याही नवाबभाईंबद्दल माझं तेच मत राहणार आहे. पण भारतीय जनता पक्षाने सिलेक्टिव्हली नवाबभाईंच्या बाबतीत दरवेळी स्टँड बदललेला आहे. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांनी भारतीय जनता पक्षाने फोडली तेव्हा त्यांना नवाबभाई चालले, असेंब्लीमध्ये वोटिंग करताना नवाबभाईंचं मत ह्यांना चालतं, बाकी सगळं ह्यांना नवाबभाईंचं चालतं, पण जेव्हा ह्यांना सोयीचं नसतं तेव्हा ते नवाबभाईंना दूर करतात. त्यामुळे असलं राजकारण मी आजपर्यंत कधीच पाहि पाहिलेलं नाही. आणि काहीतरी नैतिकता दाखवली पाहिजे. तो माणूस आपला अरे ताकदीने उतरा ना. आता भुजबळ साहेबांना जेव्हा अटक झाली तेव्हा मी गेले ना आर्थर रोडला, मला त्याच्यात काही वाटलं नाही, कारण का भुजबळ साहेब पहिल्या दिवसापासून म्हणत होते की मी काही केलं ना नाही, मी विश्वास ठेवला भुजबळ साहेबांवर आणि मला काही कमीपणा वाटला नाही ना कोर्टात जायचा ना आर्थर रोड जेलवर जायचा. राऊत साहेब जेव्हा राऊत साहेबांना अटक झाली, काय ताकदीने राऊत साहेब लढले, राऊत साहेब आले ना बाहेर. अनिल देसाई साहेब, नवाबभाई, किती लोकांची उदाहरणं देऊ मी तुम्हाला. अनिल देशमुख साहेबांवर तर शंभर वेळा रेड झाले, एकशे सहा का आठ, मी पार्लमेंटमध्ये किती वेळा कधी ऐकलंय, एकशे सहा का सात वेळा त्यांच्या घरावर रेड झाली. नंतर काय झालं पुढे? त्याच्यामुळे त्यांच्याच हे दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्ष यंत्रणा कुटुंब उद्ध्वस्त होतात. कधीतरी त्या नवाबभाईंच्या, अनिल देशमुख साहेबांच्या, संजय राऊत साहेबांच्या, अनिल देशमुख साहेबांच्या कुटुंबाचा कधीतरी, भुजबळ साहेबांची नातवंड, सुना, लेकी यांचा कधीतरी विचार करा माणुसकीच्या नात्याने.
गुन्हेगार आम्ही असलो ना तर आम्हाला फाशी द्या, माझ्या सकट सगळ्यांना. पण नसेल तर यंत्रणा राजकीय लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी आणि सोयीचं राजकारण करण्यासाठी हे खूप हे हानिकारक आहे, एक समाजासाठी हानिकारक आहे. त्यामुळे सिलेक्टिव्ह जे नवाबभाईंचा वापर करतात ना, हे अतिशय दुर्दैवी आहे आणि मी त्याचा जाहीर निषेध करते. असलं गलिच्छ राजकारण आम्ही कधी केलं नाही आणि कधी करणारही नाही.
संभाजीनगर शहरातला एक मुद्दा समोर आलेला आहे ताई. महापालिकेचं इलेक्शन झालेलं नाही आपल्याला माहिती आहे राज्यातले अनेक, पण संभाजीनगरमध्ये एक शिवकालीन ठेवा होता, अक्षरशः त्याला वाळवी लागलेली आहे. प्रशासनानं त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. राज्यात महायुतीचं सरकार आहे, सगळेच राजकीय पक्ष शिवाजी महाराजांचं नाव घेतात, पण त्याकडे गांभीर्याने दुर्लक्ष.
नाही, मला काय आश्चर्य वाटत नाही, कारण का इलेक्शन आलं की मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते. कालच मला एक पत्र आलंय, मला वाशिमवरनं एक पत्र आलंय, तुम्ही इंडिपेंडेंटली हे चेक करावं. आणि मी आरोप आता का करत नाही, मी सगळ्या कागदपत्राची वाट बघते. मला असं एका व्यक्तीने पत्र असं लिहिलंय वाशिम जिल्ह्यातून की आपल्या सगळ्याची जे श्रद्धास्थान आहे पोहरादेवी, ज्या इथे माननीय प्रधानमंत्री आले होते, माननीय प्रधानमंत्र्यांनी अनेक कोटी, कितीतरी शे दोनशे कोटी रुपयाचा का पाचशे सहाशे कोटी रुपयाचा एक मोठा प्रोजेक्ट लॉन्च केला, देशाचे प्रधानमंत्र्यांनी केला. आणि अर्थातच प्रधानमंत्री निघून गेले, कारण हा प्रोजेक्ट राज्याचा आहे. आणि राज्याचा आता मला जे पत्र आलंय त्याच्याप्रमाणे पोहरादेवीला दीडशे कोटी रुपये जे येणं होतं ते आलेलं नाही, तिथलं काम थांबलेलं आहे असं त्या पत्रात वाशिमच्या मला आलेलं आहे. त्याच्यामुळे त्याची माहितीही मी काढणार आहे. त्याच्यामुळे मग शिवभक्त असतील, आपले सगळे गड असतील त्या आणि हे पोहरादेवीच्या मंदिराचं मी तुम्हाला सांगू इच्छिते, किंवा मग मंत्र्यांची नागपूरची घरं असतील, या सगळ्या स्टोरी तुम्हीच कव्हर केल्या आहेत ना. त्यामुळे भारत महाराष्ट्र सरकारकडे जो निधीचा तुटवडा वारंवार जिची मी गेले दीड दोन वर्ष महाराष्ट्र सरकारच्या आर्थिक परिस्थितीबद्दल केंद्रातही बोलले आणि इथेही बोलले की fiscal management is in a mess. या राज्यामध्ये जेवढा पैसा येतो आणि जेवढा खर्च होतो त्याच्यात प्रचंड तफावत आहे, त्याच्यामुळे हे राज्य आर्थिक अडचणीत आहे.
पण संभाजीनगरबाबत मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं असं वाटतं.
अर्थातच घातलं, माझ्या मंत्री आहेत ते, पक्ष फोडणं, घरं फोडणं, बाकी काय असलं एजन्सीचा वापर गैरवापर करण्याच्या पुढे थोडं प्रशासनाचं पण काम केलं पाहिजे ना.
ताई, जिस तरह से जो लेटर अभी एमिनेंट पर्सनालिटीज ने लिखा है, जिसमें कुछ रिटायर्ड जज हैं, कुछ सिटीजन्स हैं, कुछ आर्मी पर्सनल्स भी हैं, उन्होंने राहुल गांधी को खत लिखा है कि जिस तरह से जो इलेक्शन कमीशन पे आरोप लगा रहे हैं वोट चोरी को लेके और इलेक्शन कमीशन की जो छवि है वो खराब करने की कोशिश की जा रही है, आप किस तरह से देखते हैं?
देखिए, एक सशक्त लोकतंत्र में हर एक को खत लिखने का अधिकार है. आपको याद होगा पांच साल पहले मोदी जी के सरकार के खिलाफ भी ऐसा ही खत आया था, तो वो मोदी जी के सरकार के खिलाफ आया था, ये अभी उनके पक्ष में आया है. तो एक सशक्त लोकतंत्र में ऐसी चीजें होती रहती है.
Congress is calling us a branded Vendetta.
नहीं, ठीक है, ये सब चलती रहती है. देखिए, मैंने कल भी आपको कहा था, हमें जैसे बोलने की ताकत है तो सुनने की भी ताकत हम सब ने रखनी चाहिए. तो दोनों से एक सशक्त लोकतंत्र में थोड़ा तो ये सब होना चाहिए.
ताई, एज ए एम पी आपसे सवाल ये जानना चाहेंगे कि वोट चोरी का आरोप लगा रहे हैं, आप भी लोकसभा के एम पी कई साल से हैं, क्या आपको लगता है वोट चोरी वाकई हो सकता है, जिस प्रकार से राहुल गांधी लगातार तीन बार प्रेस कॉन्फ्रेंस करके, लेकिन कोई सबूत नहीं पेश कर रहे जिसे चुनाव आयोग कर रहा है, कैसे देखते हैं?
नहीं, देखिए, आप आपके सारे चैनल ने जो जो आरोप किए हैं वोट चोरी के मामले में, वो तो आप ही ने जाके कंफर्म किए, हमने तो आपको नहीं लेके गए. हर चैनल वहां गया, उसको बोले कि हाँ, इस घर में आठ सौ लोग हैं, एड्रेस तो दो लोगों का रहने की भी जगह नहीं है, लेकिन वहां आठ सौ लोग रहे. तो वोट चोरी का तो इतना आपने भी पूरा चेक किया है ना, तो दाल में कुछ तो काला है, लेकिन क्या एग्जैक्टली है, कैसे आगे कैसे जाना है. और मेरे ख्याल से मैंने खुद भोगा है इलेक्शन कमीशन में, मैं जितने बार गई हूँ शायद कोई नहीं गया होगा. जिस तरह से केस चली, अभी भी हमारी केस आ, सुप्रीम कोर्ट में चल रही है. तो अन्याय तो शिवसेना पे भी हुआ, राष्ट्रवादी कांग्रेस पे भी हुआ. हमारे तो हर डॉक्यूमेंट्स है उनके पास, लेकिन न्याय नहीं मिला, इसे तो हमें कोर्ट जाना पड़ेगा. ये बहुत दुख की बात है, क्योंकि मैं हमेशा समझी हूँ कि हर इंस्टीट्यूशन, बड़े वो आर बी आई हो, इलेक्शन कमीशन हो या सी ए जी का ऑडिटर्स हो, जो भी हो, वो पारदर्शकता से ही काम होना चाहिए. तो हमारे हमें भी दुख लगता है, हमें दुख होता है. जब मैं इलेक्शन कमीशन गई थी तो मैं बहुत विश्वास के नाते गई थी वहां कि जो यहाँ होगा वो सच ही होगा, लेकिन हम पे अन्याय हो गया.
जिस प्रकार से हमने बिहार चुनाव बिहार चुनाव का रिजल्ट देखा, उसके बाद समाजवादी पार्टी के।